विसरवाडी येथे महामार्गावरील अतिक्रमणे हटविले, प्रशासनाची धडक कारवाई. नवापूर तालुक्यातील जाणारा नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरणाचे काम सुरू असून विसरवाडी बस स्थानक परिसरात उड्डाणपुलाचे व सर्व्हिस रोडचे कामाला गती देण्यासाठी अतिक्रमणे हटवण्यात आली आहेत. यावेळी मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. कारवाई दरम्यान नागरिकांचा प्रशासनाविरोधात आक्रोश पाहायला मिळाला. महामार्गालगतची अतिक्रमित घरे पाडण्यात आलीत. अनेक नागरिकांनी विनवण्या केल्यात, मात्र प्रशासनाने कायद्याचा बडगा दाखवत या अनधिकृत घरांना जमीनदोस्त केले. ही कारवाई जिल्हाधिकारी, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभाग आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आली. नवापूर तालुक्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर चौपदरीकरणाचे काम अनेक वर्षापासून सुरू असून विसरवाडी गावातून जाणारा राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्यावर बसस्थानक परिसरात उड्डाणपुलाचे काम गेल्या तीन वर्षापासून सुरू असून काही अडथळ्यांमुळे उड्डाणपुलाचे काम मंदावलेले होते. नवापूरकडून रिलायन्स पेट्रोल पंपपासून ते सरपणी नदीच्या पूल रस्त्यापर्यंतच्या अपूर्ण अवस्थेत असलेल्या उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूला असणारा सर्व्हिस रोडवर नऊ मीटरचा सर्व्हिस रस्ता करण्यासाठी रस्त्यालगतच्या वस्त्या, घरे, दुकाने, लहान मोठे व्यावसायिक यांचे अतिक्रमणांचा अडथळा असल्यामुळे जिल्हाधिकारी व प्रांत अधिकारी यांच्या निर्देशानुसार काही अतिक्रमित दुकाने व घरे हटवून अतिक्रमण मोहीम राबवून सर्व्हिस रोडला अडथळे ठरणारे नऊ मीटरची संपूर्ण अतिक्रमणे जेसीबीच्या सहाय्याने काढण्यात येत आहेत. विसरवाडी बसस्थानक परिसरात सर्व्हिस रस्त्याच्या बाजूला असलेली दुकानं व घरे अतिक्रमण हटवीत असताना काही किरकोळ अपवाद वगळता नवापूर तालुका प्रशासन व पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तात महामार्ग प्राधिकरण विभाग तसेच महामार्ग विस्तारीकरण करणारी संबंधित ठेकेदार कंपनी अधिकारी व कर्मचारी यांनी अतिक्रमण हटविण्याची कारवाई केली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.